Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अकोले तालुक्यातील निळवंडे धरण परिसरामध्ये अनेक विकास कामांची रेलचेल सुरू आहे. या विकास कामांमध्ये मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार झाल्याचं दिसून येतं. शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख मच्छिंद्र धुमाळ यांनी सदर कामाच्या माहितीच्या आधारामध्ये माहिती विचारली असता या कामामध्ये मोठा अपहार झाल्याचं दिसून येतं. या कामामध्ये कृत्रिम वाळू वापरताना शासनानं ठरवून दिलेले नियम आणि अटी यांचं कुठेही पालन केलं जात नाहीये. कामामधील ठेकेदार मनमानी पद्धतीनं माती मिश्रित वाळू वापरून धरण क्षेत्रामधील सुरू असलेली कामं पूर्ण करत आहे. त्यामुळे या कामामध्ये काही कालावधीनंतर मोठा धोका देखील निर्माण होऊ शकतो. निळवंडे धरणाचं काम सुरू असताना अतिशय कमी किमतीमध्ये सुरू झालं होतं, परंतु निळवंडे धरणाच्या कामाला तब्बल 50 वर्ष उलटून देखील आज तागायत हे काम पूर्णत्वास गेलं नाहीये. त्यामुळे शेकडो पटीने या कामाची किंमत वाढवून ठेकेदार आणि अधिकारी यांनी संगनमतानं यामध्ये मोठा अपहार केल्याचं दिसून येतं. शिवसेनेचे तालुका प्रमुख मच्छिंद्र धुमाळ यांनी या कामाची चौकशी होऊन संबंधित दोषींवरती कारवाई व्हावी यासाठी मागणी केली आहे. धरण क्षेत्रामध्ये सुरू असलेली विकास कामं कोट्यवधी रुपये खर्च करून केली जात आहेत. या कामांची सखोल चौकशी व्हावी आणि दोषी ठेकेदाराला कठोर शासन होऊन त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात यावं अशी मागणी करण्यात येते. या कामामुळे मोठ्या प्रमाणात शासनाचा निधी वाया जातोय, तसेच मोठी जीवितहानी होण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. दरम्यान शासनाने याचा गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे.
तुम्ही बघू शकता, हा निळवंडे धरणाचा कॅनॉल आहे आणि ह्या कॅनॉलमध्ये एकदा तो उकरून झाला, त्याच्यानंतर परत त्याच्यावर मुरुम टाकलाय आणि आजूबाजूनी सुद्धा फक्त मुरुम वापरलेला आहे. आणि त्याच्यामुळं मागे जो पंतप्रधान साहेब आले आणि त्यांनी जे कॅनॉलला पाणी त्या काळामध्ये विखे साहेबांच्या माध्यमातून सोडलं, त्यावेळेस ह्या परिसरामध्ये आमच्या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. अक्षरशः लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं आणि त्या बाबतीत आम्ही प्रशासनाला विचारणा केली तर ते म्हटले दुरुस्त होणार आहे. आता परिस्थिती अशी आहे सर की जर धरण भरलं तर पूर्ण दाबाने ह्या कॅनॉलला पाणी सोडलं जाईल आणि ते पाणी पुन्हा एकदा आमच्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये जाईल.
आमच्या शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होईल. एकमेव महाराष्ट्रामध्ये असं आमचं म्हाळादेवी गाव आहे का या एका गावातून दोन कॅनल गेलेत, उजवा आणि डावा हे दोन्ही कॅनल गेलेत. एकतर आमच्या शेतकऱ्यांचं प्रचंड शेतीचं नुकसान झालेलं आहे, शेती वाया गेलेली आहे आणि त्याच्यात जी शिल्लक आहे तिच्यामध्ये जर पाणी गेलं तर आमच्या शेतकऱ्यांना प्रचंड दुःख आणि यातनांना सामोरे जावं लागणार आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा साहेब असा आहे की ह्या कॅनलमुळे आमच्या जमिनी दुभागल्या, म्हणजे एका शेतकऱ्याची जमीन कॅनलच्या उजव्या बाजूला आहे आणि दुसरी जमीन त्याची डाव्या बाजूला आहे. त्याला पलीकडे जाण्यासाठी जो रस्ता पाहिजे त्याची देखील बऱ्याच ठिकाणी व्यवस्था नसल्यामुळं.
मागण्यांचं झालं, मात्र कसा गैरव्यवहार याच्यात दिसतोय, भ्रष्टाचार दिसतोय का काय?
100% भ्रष्टाचार झालेला आहे की जर काळी माती टाकायला पाहिजे होती इथं आणि त्याच्या काळी मातीमध्ये काही लिक्विड वापरून जर ती टाकली असती तर पाण्याचा पाझर हा कमी झाला असता, परंतु फक्त मुरुम वापरल्यामुळं मुरुमामधून अख्ख्या जगाला माहिती आहे का मुरुमामधून पाण्याचा पाझर होतो आणि त्या मुरुमामुळे आमच्या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. आणि तो भ्रष्टाचार आता पुन्हा तुम्ही बघताय परत एकदा मुरुम टाकायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे जी माती टाकायला पाहिजे होती ती न टाकता मुरुम टाकलाय आणि हा याच्यामध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार अधिकाऱ्यांना हाताशी धरून ठेकेदारांनी केलेला आहे.
आक्षेप नेमका तुमचा कामावरती आहे, कशा पद्धतीने भ्रष्टाचार झाला असं तुम्हाला?
आज या ठिकाणी आम्ही निळवंडे धरणावर या धरणाचे ठेकेदार श्री रशीद शेठ यांचा जो मिक्सर प्लांट आहे ह्या ठिकाणी उभे आहोत. मित्र, या धरणाचं काम गेली 50 वर्षापूर्वी सुरू झालं आणि याचे ठेकेदार श्री रशीद शेठ यांना हे काम देण्यात आलं. धरणाचं हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं या ठिकाणी झालेलं आहे, परंतु त्याची कुणी अनेक ह्या कामांसंदर्भात अनेक कार्यकर्त्यांनी आंदोलनं केली, पण कुणी या इरिगेशन विभागाने दखल घेतली नाही. गेली 2 महिन्यापासून आम्ही ह्या विभागाला भेट देतोय, ह्या कामांना भेटी देतोय, परंतु एकही अधिकारी आमच्या ह्या प्रश्नाला दाद द्यायला तयार नाही. आम्ही लिखित तक्रार कार्यकारी अभियंता हापसे साहेब यांच्याकडे केली आणि त्यांना सांगितलं की हा जो काही क्रेशर प्लॅन्ट आहे या क्रेशर प्लॅन्टवर शासनाचा जो काही GR आहे की कृत्रिम वाळू वापरण्यासाठी ह्या जो काही क्रेशर प्लॅन्टला वास प्लॅन्ट असणं अत्यंत गरजेचं आहे, परंतु अत्यंत फुफुटा मातीसारखी वाळू या ठिकाणी वापरण्यात आली. सिमेंटसुद्धा OPC पाहिजे, पण 43 ग्रेड PPC cement वापरून खडीसुद्धा एकदम खराब दगडाची वापरून या ठिकाणी कमी सिमेंटमध्ये वापरून हे काम या ठिकाणी चालू आहेत. उजव्या आणि डाव्या कॅनलवर अनेक पुलांची कामं चालू आहेत, रस्त्यांची कामं चालू आहेत. अत्यंत निकृष्ट कामं या इरिगेशन विभागाचे सगळे हे कार्यकारी अभियंता असतील, डेप्युटी इंजिनियर चोपडे साहेब असतील, माने साहेब असतील, यांनी ह्या ठेकेदाराला संगनमत करून करोड रुपयाचा भ्रष्टाचार ह्या धरणाच्या कामामध्ये या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून याची चौकशी झाली पाहिजे. परंतु कुठल्याही प्रकारची दाद न दिल्यामुळं आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये हा जो काही क्रश हँड हा जो वॉश हँड वापरायचा जो काही वापरली पाहिजे हा जो आम्हाला मिळाला, याच्यामध्ये 7% फक्त डस्ट आली पाहिजे, परंतु इथं 93% डस्ट वापरून आणि 7% वाळू वापरून या ठिकाणी प्रचंड खराब काम या ठिकाणी केलं आहे आणि त्याच्यामुळे ह्या कामाला लाईफ नाही. 1-2 वर्षामध्येच हे काम खराब होऊन हे सिमेंट कॉन्क्रीट उखडलं जाईल आणि म्हणून या अधिकाऱ्यांना निलंबित केलं पाहिजे. खास करून याची जबाबदारी कार्यकारी अभियंता हापशे साहेबांना आहे, परंतु हापशे साहेबांनी याची कुठलीही दखल घेतली नाही आणि म्हणून कार्यकारी अभियंत्याला तातडीने निलंबित करून हे ठेकेदारांनी केलेल्या खराब कामाचे पैसे शासनाने वसूल केले पाहिजे अशी आमची मागणी आहे.
सचिन खरा, सी 24 तास, अकोले.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.